श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे संकष्टी चतुर्थीला आपल्याला 5 कणकेच्या दिव्यांचा उपाय करायचा आहे. तुमची कठीणातील कठीण इच्छा जी आहे तर ती पूर्ण होण्यासाठी, तसेच मुलांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, त्यांना एखाद्या परीक्षेमध्ये यश मिळावे, तर यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करताना आपल्याला संकल्प हा करायचा आहे. संकल्प करून आपल्याला हा उपाय करायचा आहे. संकष्टी चतुर्थीपासून सलग 11 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे किंवा तुम्ही प्रत्येक संकष्टीला सुद्धा हा उपाय करू शकता. आता हा उपाय आपण कसा करायचा तर हे आपण पाहणार आहोत, पण त्यापूर्वी आपल्याला संकल्प जो करायचा आहे तर तो कसा करायचा आहे, तर तुम्हाला संकल्प हा पहिल्या दिवशी करायचा आहे, म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. तुम्हाला गणेश मंदिरामध्ये जायचं आहे, गणपती बाप्पांसमोर हात जोडायचे आहेत आणि तुम्हाला म्हणायचे आहे की हे गणराया, माझ्या मुलाची प्रगती होण्यासाठी किंवा एखाद्या परीक्षेमध्ये जर त्याला यश हवे असेल तर अमुक परीक्षेमध्ये यशस्वी होण्यासाठी मी 11 वेळा किंवा तुम्ही 21 वेळा म्हणा, सव्वा महिना म्हणा किंवा प्रत्येक संकष्टीला म्हणा, तुझ्यासमोर 5 दिवे हे प्रज्वलित करेन. तुम्ही 5 दिवे प्रज्वलित करू शकता किंवा 11, 21 तर असे सुद्धा कणकेचे दिवे या उपायामध्ये प्रज्वलित करू शकता. असा आपल्याला संकल्प करायचा आहे किंवा तुम्ही संकल्प न करता सुद्धा हा जो उपाय आहे तर तो करू शकता. परंतु आपण जेव्हा संकल्प करून कोणतीही सेवा करतो तर तेव्हा ती जी सेवा आहे तर ती आपली पूर्ण होत असते आणि संकल्प करून आपण जी सेवा करतो तर ती कधीही वाया जात नाही. तसेच तुम्ही हा जो उपाय आहे तर तो प्रत्येक बुधवारी सुद्धा करू शकता. तुम्हाला जसे जमेल, प्रत्येक बुधवारी करणे शक्य असेल किंवा सलग तुम्ही 11 दिवस करू शकत असाल तर त्या पद्धतीने तुम्हाला संकल्प हा करायचा आहे. तुम्ही शक्य असेल तर तामणामध्ये पाणीसुद्धा संकल्प करून सोडू शकता आणि शक्य नसेल तर फक्त गणपती बाप्पांसमोर उभं राहून तुम्हाला हा जो संकल्प आहे तर तो करायचा आहे आणि यानंतर या सेवेला आपल्याला सुरुवात करायची आहे. आता यासाठी तुम्हाला काय लागणार आहे तर तुम्हाला घ्यायचं आहे 5 कणकेचे दिवे किंवा तुम्ही 11 कणकेचे दिवे सुद्धा घेऊ शकता. आता हे दिवे आपल्याला गोडाचे दिवे करायचे आहेत. म्हणजे काय करायचं, कणिक घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला गूळ घातलेलं पाणी घालायचं आहे. म्हणजे थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये गूळ घालायचा आणि हे पाणी जे आहे म्हणजे ते आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. गूळ विरघळेपर्यंत हे पाणी गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर ते थंड होऊ द्यायचं आणि या पाण्याचा वापर करून आपल्याला गव्हाचं पीठ जे आहे तर ते मळून घ्यायचं आहे. आणि ही कणिक मळताना आपल्याला घट्ट अशी कणिक मळायची आहे.
आणि या कणकेपासून आपल्याला 5 दिवे किंवा 11 दिवे हे तयार करायचे आहेत आणि हे दिवे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तुम्ही न वाफवता सुद्धा दिवे वापरू शकता, परंतु आपण जेव्हा दिवे वाफवून घेतो तेव्हा ते दिवे छान बनतात, त्यांचा आकार जो आहे तर तो कॉन्स्टंट राहतो, म्हणून आपल्याला ते वाफवून घ्यायचे आहेत. आणि अशा प्रकारे आपल्याला कणकेचे दिवे तयार करायचे आहेत. यानंतर जवळच्या गणपती मंदिरामध्ये जायचं आहे. जाताना आपल्याला हे आपण जे तयार केलेले दिवे आहेत तर ते घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्ही दिव्यामध्ये तेल घालणार की तूप, तर ते सुद्धा सोबत घ्यायचे आहे. त्याप्रमाणेच आपल्याला वातीसुद्धा घ्यायच्या आहेत. तुम्ही जर या दिव्यामध्ये तुपाचा वापर करणार असाल तर तुम्हाला फुलवात वापरायची आहे आणि जर तेल घालणार असाल तर तुम्हाला तिळाचे तेल वापरण्याचा प्रयत्न करायचा आहे, किंवा जर तिळाचे तेल वापरणे शक्य नाही तर तुम्ही दुसरं तेलही वापरू शकता आणि तेल वापरणार असाल तर तुम्हाला जोडवातींचा वापर करायचा आहे. त्यासोबतच आपल्याला बाप्पांसाठी 21 दुर्वा, जास्वंदीचे फूल, नैवेद्य म्हणून गूळ खोबरे तर हे सुद्धा घेऊन जायचे आहे. गणपती बाप्पांच्या मंदिरात गेल्यानंतर आपल्याला बाप्पांची पूजा करायची आहे. बाप्पांना हळदी कुंकू व्हायचं आहे. यानंतर तुम्ही सोबत ज्या दुर्वा घेतलेल्या आहेत, फूल घेतलेलं आहे, हे अर्पण करायचं आहे. गूळ खोबरे जे आहे तर ते सुद्धा नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे. दुर्वा जेव्हा आपण घेतो तेव्हा 3 दल असलेल्या अशा दुर्वा घ्यायच्या आहेत आणि जेव्हा आपण त्या बाप्पांना वाहत असतो, अर्पण करत असतो तेव्हा त्या दुर्वांचे देठ हे बाप्पाकडे येतील तर अशा पद्धतीने अर्पण करायचे आहेत. यानंतर जास्वंदीचं जे फूल आहे तर ते शक्यतो लाल रंगाचेच घ्यायचे आहे आणि जास्वंदीचे फूल जर तुम्हाला मिळाले नाही तर कोणतेही लाल रंगाचे फूल जे आहे तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. यानंतर तुम्ही जे दिवे आणलेले आहेत तर एका प्लेटमध्ये आपल्याला हे दिवे ठेवायचे आहेत आणि त्यामध्ये तुम्ही तेल किंवा तूप घालायचं आहे आणि आपण ज्या वाती घेतलेल्या आहेत तर त्यासुद्धा यामध्ये घालायच्या आहेत आणि यानंतर आपल्याला हे जे दिवे आहेत तर ते प्रज्वलित करायचे आहेत. तर अशा प्रकारे हा जो दिव्यांचा उपाय आहे साधा सोपा उपाय आहे आणि दिवे प्रज्वलित आपण गणपती बाप्पांसमोर एका प्लेटमध्ये करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना हात जोडून तुमची जी काही समस्या आहे तर ती सांगायची आहे. तुमच्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी किंवा तुमच्या मुलांना ठराविक एखाद्या परीक्षेमध्ये यश मिळावे किंवा तुमच्या पतीची प्रगती व्हावी तर यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय स्वतः मुलगा किंवा मुलगी करू शकतात, त्याप्रमाणेच आई-वडील सुद्धा करू शकतात आणि पतीच्या प्रगतीसाठी स्त्रियासुद्धा हा जो उपाय आहे तर तो करू शकतात. अगदी साधा सोपा उपाय आहे. आपल्याला फक्त थोडासा आपला वेळ या उपायासाठी द्यायचा आहे आणि आपल्याला गणेश मंदिरामध्ये जाऊनच हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आणि तुम्ही ज्या पद्धतीने संकल्प केला आहे म्हणजे संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही सलग 11 दिवस हे दिवे प्रज्वलित करू शकता किंवा तुम्ही प्रत्येक संकष्टीला तर असे 6 महिने 1 वर्ष हे दिवे प्रज्वलित करू शकता किंवा तुम्ही प्रत्येक बुधवारी तर असे 7 बुधवार 11 बुधवार तर असे सुद्धा हे दिवे जे आहेत तर ते प्रज्वलित करू शकता. ज्या पद्धतीने तुम्हाला शक्य होईल तर त्या पद्धतीने आपल्याला जेव्हा आपण संकल्प करणार आहोत तर तेव्हाच बाप्पांना सांगायचे आहे.
किंवा तुम्हाला जरी संकल्प करायचा नसेल तरी संकल्प न करता सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. जर तुम्ही संकल्प करून ही सेवा केली आणि जर तुम्ही संकल्पमध्ये 11 दिवस सलग हे दिवे प्रज्वलित करणार असाल आणि जर तुमची इच्छा ही 7 दिवसात पूर्ण झाली तरीसुद्धा आपल्याला संकल्प केल्याप्रमाणे 11 दिवस ही जी सेवा आहे तर ती पूर्ण करायची आहे. तर अशा प्रकारे आपण या 5 कणकेच्या दिव्यांची जी सेवा आहे तर ती करायची आहे. तुम्ही 5 कणकेचे दिवे घ्या किंवा 11 सुद्धा घेऊ शकता. यानंतर आपल्याला संध्याकाळी आपल्या घरामध्ये एक वस्तू जाळायची आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. खोबऱ्याची जी वाटी आहे तर ती वाटी आपल्याला नवीनच घ्यायची आहे आणि ही खोबऱ्याची वाटी एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. त्यानंतर या खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपल्याला 4 ते 5 कापूरवड्या, 2 लवंगा तर हे ठेवायचं आहे आणि आपल्याला आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्या ठिकाणी आपल्याला ही जी प्लेट आहे तर ती ठेवायची आहे आणि कापूर जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये तुम्ही चिमूटभर काळी मोहरीसुद्धा टाकू शकता आणि हे जेव्हा प्रज्वलित होणार आहे तर त्यावेळेला तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः. तर हा मंत्र 108 वेळेला म्हणायचा आहे आणि जोपर्यंत हा मंत्र तुम्ही म्हणणार आहात तर तोपर्यंत हा कापूर जो आहे तर तो प्रज्वलित असायला हवा. म्हणजे कापूर जेव्हा संपेल तेव्हा तुम्हाला दुसरा कापूर हा यामध्ये टाकायचा आहे. यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती निघून जाते. घरामध्ये सकारात्मकता जी आहे तर सकारात्मकतेचं वलय निर्माण होत असतं, कारण नकारात्मकता नष्ट करण्याची शक्ती जी आहे तर ती कापरामध्ये आहे. त्यामुळे आपल्याला हा कापूर संकष्टी चतुर्थीला खोबऱ्याच्या वाटीमध्ये जाळायचा आहे आणि यानंतर ही जी खोबऱ्याची वाटी आहे तर ती आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये दुसऱ्या दिवशी विसर्जित करायची आहे.
ती वाटी घरामध्ये तशीच ठेवू नये.